बुलढाणा. जिजाऊंच्या जन्मस्थळ ते स्मृतीस्थळ अभिवादन यात्रेला सुरुवात. महाराष्ट्राची अस्मिता राष्ट्रमाता राजमाता आईसाहेब जिजाऊ यांचा स्मृतिदिन 17 जून रोजी असून यानिमित्त सिंदखेड राजा येथील जन्मस्थळ ते स्मृतीस्थळ पाचाड, जिल्हा रायगड अशी अभिवादन यात्रा सिंदखेड राजा येथून राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करून आज निघाली आहे. ही यात्रा सतत 3 दिवस प्रवास करत 17 जूनला रायगड येथे पोहोचणार आहे. या अभिवादन यात्रेचे हे चौथे वर्ष असून महाराष्ट्रातील यावर्षी मोठ्या प्रमाणात जिजाऊ भक्त तसेच शिवभक्त सहभागी होणार आहेत. यात्रा पाचाड येथे पोहोचल्यावर जिजाऊ मासाहेबांच्या समाधीला सिंदखेड राजा येथील राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यातील पवित्र जलाने अभिषेक करून विधिवत पूजन करण्यात येणार आहे.
संघटनेतील आणि सर्व प्रतिष्ठित नागरिक, आमचे सन्माननीय छगनदादा मेहत्रे यांना विनंती करतो की आपण सिंदखेड राजा शहराच्या द्याव्या. ते सिंदखेड राजा शहराच्या वतीनं जिजाऊ यात्रा, जिजाऊ रथ घेऊन जिजाऊ सालाबादाप्रमाणे आपले राजे लखुजीराव जाधव जिजाऊची रथयात्रा पाचाडला घेऊन जात असतात.
Trade, a transparent and secure wealth management application. कोई मिसलीडिंग स्कीम्स नहीं, कोई स्टॉक टिप्स नहीं, ना ही कोई रातों रात पैसा डबल होने का झूठा promise. So what's there for you? एक एक्सपर्ट इन्वेस्टमेंट प्लेटफॉर्म जहां आप अपना पैसा सिक्योरली इन्वेस्ट कर सकते हैं और मार्केट प्रूफ रिटर्न्स पा सकते हैं। Generate passive income without any stress, backed by 20 plus years of investment experience और हर इन्वेस्टमेंट पे ई कॉन्ट्रैक्ट्स अवेलेबल है। गेट इंस्टेंट विड्रॉल्स, अपने इन्वेस्टमेंट को रियल टाइम ट्रैक करें। Trusted by 13,000 plus investors in India. So आज ही ज्वाइन करो and take one step towards your financial freedom.